मी आता वर्धा या ठिकाणी सेवाग्राम ह्या ठिकाणी सिटीमध्ये आलेलो आहे. तर आपल्या प्रवीण सरांच्या माध्यमातून काही तर आपण काही लोकांना प्रोडक्ट पण वाटलेले होते. तर त्यापैकीच एक आपल्या एक सेवाग्राममधील एक मावशी आहे की ज्यांना सांधेदुखीचा वगैरे त्रास होता. तर आपल्या सांधेदुखीसाठी आपण आपल्या एलिमेंट वेलनेसचे काय प्रोडक्ट त्यांना दिलेले, तर त्याच्यापासून त्यांना काय आराम पडला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया. मावशी, तुमचं नाव काय?
प्रभा दलितराव गवई.
अच्छा, गवई. तर बघा मावशी, तुम्हाला पहिला काय त्रास होत होता?
मला हे
सांधेदुखी वगैरे नाही का, म्हणजे जॉईंट पेन वगैरे तुमची दुखत होते. अच्छा, मग डॉक्टर वगैरे तुम्ही केले?
हो, केले.
केले. मग त्याच्यातून काय फरक वगैरे?
त्यांच्यातून तो थोडासा तात्पर्य एक
अच्छा, म्हणजे तात्पुरता तुम्हाला फरक पडला, बरोबर. तर तात्पुरता फरक पडला. तर प्रवीण सरांनी तुम्हाला जे काही प्रोडक्ट दिले, समजा हे दिले, बरोबर. तर बघा ना मित्रांनो, तर आपल्या वेलनेस जे आहे एलिमेंट एलिमेंट्स, त्याच्यापैकी आपल्या नोवेदना जेल, चंपी चॅम्पियन ऑइल आणि नोवेदना जेल हे जे काही प्रोडक्ट आपण दिले होते मावशींना, त्याच्यापासून त्यांना चांगल्या प्रकारे फरक पण पडलेला आहे. तर आता मावशी, तुम्हाला कसं वाटतं हे प्रोडक्ट घेतल्यापासून?
आता आराम वाटतो.
अच्छा.
घेतल्यानंतर.
अच्छा, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे आराम पण वाटतोय. तर आता हे तुम्हाला आराम वाटतंय?
बसणं पण होते, असं मुळीत बसणं नव्हतं होत, आता मुळीत बसणं होते.
बरोबर, म्हणजे तुम्हाला चालणं वगैरे होतंय.
चालणं वगैरे.
मग तुम्हाला असं वाटतं का बाबा हे बाकीच्या लोकांनी पण घेतलं पाहिजे, त्यांना आराम पण पडू शकतो, बरोबर.
पाहिजे.
तर धन्यवाद मित्रांनो की आपल्याला प्रवीण सरांच्या माध्यमातून आज इथं चांगल्या प्रकारे रिझल्ट पण आलेला आहे. तर मी आपल्या एलिमेंट एव्हियन्सचे चांगले आभार मानतो. धन्यवाद.